Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मनपाचे माजी सहाय्यक संचालक नगररचना विभाग यांनी त्यांच्या कारकिर्दीत केलेल्या कामाची चौकशी करावी अशी मागणी दर्गा रोडवरील गालिब नगर येथील रहिवाशांनी निवेदनाद्वारे महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे. शहरातील सर्वे नंबर सहाशे तेवीस मधील आरक्षित असलेल्या जमिनीचे आरक्षण रद्द करण्यात आले आहे. याची चौकशी करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी निवेदनाद्वारे महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे.
यांनी त्यांना निलंबित केले आणि आमची दर्गा रोड रहिवाशांची मागणी अशी आहे की हे सर्वे नंबर छेशे तेवीस जे आहेत ते कशा पद्धतीने प्लॉटिंग करत आहे याची चौकशी करण्यात यावी, ही आमची सर्व रहिवासीतर्फे मागणी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Maharashtra Today twenty-four News, subscribe now.